नमस्कार. कसबा तारळे गावामध्ये आज प्रथमतःच दहीहंडी उत्सव या निमित्तानं आज या ठिकाणी ग्राउंड पूजा आणि तसंच स्टेज पाहणी हा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमासाठी या गावचे उपस्थित असलेले या तालुक्यातील नेते आदरणीय रवींद्र पाटील साहेब, त्याचबरोबर दुसरे संजय सिंह पाटील साहेब, त्याचबरोबर माजी सरपंच शौकत बक्षू साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले उदय नाना, आमचे मार्गदर्शक माजी सरपंच मारुती पवार मामा, त्याचबरोबर माझे सहकारी अभि तापेकर या शुभारंभाप्रसंगी आणि पत्रकार परिषद या निमित्तानं उपस्थित असा आपण हा कार्यक्रम घेतला आहे. त्याचबरोबर या दहीहंडीसाठी विशेष आणि खास आकर्षण म्हणून आपण मराठी अभिनेत्री म्हणून पूजा जोसवाल, ज्या विजयी भव पिक्चरमधील प्रसिद्ध अशा महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री, त्या या ठिकाणी खास आकर्षित म्हणून आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या अभिनेत्री स्वप्नाली राजपूत म्हणून आहेत. त्याचबरोबर तिसऱ्या या ठिकाणी राजश्री पुणेकर म्हणून आहेत आणि इतर काही 4-5 आपल्या रील स्टार, ज्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असे असलेले रील्स स्टार म्हणून काही या ठिकाणी युवती आहेत. त्याचबरोबर खास आकर्षित म्हणून या दहीहंडीसाठी आपण घोडा, राजा नावाचा घोडा, या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असा राज नावाचा घोडा आपण या ठिकाणी आणतोय, त्याच्या अंगातली कला सादर करण्यासाठी तो एक आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या मुली आहेत धोंदवडे गावातील या ठिकाणी लेझिम पथक मुलींचं आहे, ते सुद्धा आपण अतिशय सुंदर आपल्या गावातील, भागातील, विभागातील, तालुक्यातील काही हायस्कूलच्या शिक्षकांच्यासाठी किंवा त्या मुला-मुलींना त्यांचा आदर्श मिळावा म्हणून अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असं आपण लेझिम मंडळ या ठिकाणी आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर खास आकर्षित म्हणून या अनेक अशा सांस्कृतिक कार्यक्रमातील कला सादर करणारे कलाकार सुद्धा आहेत. आणि या कार्यक्रमासाठी माझे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे व या महाराष्ट्र राज्याचे राज्यसभा खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांच्या शुभ हस्ते या दहीहंडीचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आदरणीय या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांना सुद्धा निमंत्रित केलेले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे शिवसेना शिंदे गटाचे माझे नातेवाईक सहकारी मित्र सांबरे साहेब, निलेश सांबरे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सागर भाऊ म्हणून सागर भाऊ पाटील गोल्डमॅन उद्योगपती हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि असंख्य मित्रपरिवार माझा, जे गेले काही मी 10-15 वर्ष मनापासून सामाजिक कार्य करतोय, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सगळ्या कार्यामध्ये जे मी काम करतोय त्या विभागातील प्रत्येक विभागातील प्रमुख आणि तगडे असे मान्यवर मी आणायचा इथे प्रयत्न केला आहे. तर उद्या आपण 23 तारखेला या कार्यक्रमानिमित्त मोठं नियोजन या ठिकाणी लावले. प्रथमच मला वाटते राधानगरी तालुक्यातील आणि भुदरगड आजरा असेल किंवा या विभागातील अतिशय मोठ्या अशी दहीहंडी आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहे. या दहीहंडीसाठी जे सलामी देणारे मंडळ आहे त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये आपण देणार आहे. त्याचबरोबर विजयी उमेदवाराला, विजयी या ठिकाणी दहीहंडी पथकाला, गोविंदा पथकाला आपण 51,000चं या ठिकाणी बक्षीस देणार आहे. मान सन्मान पत्र असेल किंवा त्यांची ट्रॉफी असेल हे सुद्धा आहे. विविध भागातील विविध आपल्या 3 तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व मुख्य पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. सर्व राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, मित्रपरिवार, त्याचबरोबर महिला बचत गटाचे काही मंडळ आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर माझी विनंती आहे की सर्वांनी प्रथमतःच एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. खास करून या विभागातील कॉलेज असतील, हायस्कूल असतील, सर्वांनी या ठिकाणी शिक्षकांनी आपल्या मुलामुलींना या ठिकाणी या संधीचा लाभ देण्यासाठी उपस्थिती लावावी या निमित्ताने मी एवढंच. माझी टायमिंग साधारणपणे 2 वाजता या ठिकाणी विविध प्रकारचे सादरीकरण करण्यासाठी कलाकार येणार आहेत. त्यामधील या ठिकाणी आकर्षित घोडे आहेत, ते पहिल्यांदा 2 ते 3 पर्यंत कार्यक्रम करतील. त्यानंतर 3 नंतर या ठिकाणी धोंदवडे गावच्या मुलींचं ज्या लेझिम मंडळ आहे ते सादरीकरण होईल दानपट्ट्याच्या माध्यमातून. त्यानंतर आपलं 4 ते 6 मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम कलाकारांचा सादर होईल आणि 5:30 ते 6च्या दरम्यान मुख्य आपले प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यानंतर दहीहंडीचा आपला शुभारंभ होईल आणि आपले दहीहंडीचा कार्यक्रम मुख्य चालू होईल. साधारणपणे आता आमचं कॉन्टॅक्ट 10 ते 15 संघांच्या वर चालू आहे, परंतु या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांची व्यवस्था होणार नाही, कारण एका ग्रुपमध्ये पथकामध्ये 400 ते 500 मुलांचा संघ असतो. त्यामध्ये 4 संघ जरी झाले तरी साधारणपणे 2000 मुलं झाली आणि मग प्रेक्षक किती आणि मुलं किती याचा विचार करून जरी 9, 10, 15 संघाचं कॉन्टॅक्ट असेल तरी मोजकेच ताकदीचे संघ या ठिकाणी आपण घेणार आहे.